YBD Academy या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, 4 ऑक्टोबर 2024 रोजी शुक्रवारी महाराष्ट्र शासनमार्फत एक महत्त्वाचे पोलीस भरतीबद्दल एक परिपत्रक म्हणजेच एक GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये हा GR कशाबद्दल आहे डिटेल्समध्ये चर्चा करणार आहोत. अशाच प्रकारचे अपडेट बघत राहण्यासाठी YBD Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा आणि येणाऱ्या पोलीस भरतीच्या सर्व अपडेटसाठी आत्ताच सबस्क्राईब करा. कोणतीही प्रकारचे अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. तर ही जो GR काढण्यात आलेला आहे तो या ठिकाणी ST कॅटेगरीला सूट देण्यात आलेली आहे. उंचीमध्ये ती किती देण्यात आलेली आहे, महिलांना किती आहे, पुरुषांना किती आहे, डिटेल्समध्ये चर्चा करणार आहोत. काही मुली बोलत आहेत की ही फक्त पुरुषांना, हा जो GR आहे फक्त पुरुषांसाठी आहे की महिलांसाठी पण आहे, डिटेल्समध्ये चर्चा करणार आहोत. तर या ठिकाणी GR बघू शकता, 4 ऑक्टोबर 2024 रोजी शुक्रवारी काढण्यात आलेला होता. जवळजवळ आता या GRला एक महिना कंप्लीट झालेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र बघू शकता अधिनियमद्वारे बघू शकता अधिनियमान्वये तयार केलेले भाग 1, भाग अ आणि 1L यांमध्ये प्रसिद्ध केलेले नियम व आदेश यांव्यतिरिक्त नियम व आदेश असे म्हटलेले आहे त्यांनी. त्याच्यानंतर बघू शकता गृह विभाग म्हटलेलं आहे, मंत्रालय, मादाम कामा मार्ग, हुतात्मा राजगुरू चौक, मुंबई, दिनांक 4 ऑक्टोबर 2024 असे म्हटलेले आहे. तर या ठिकाणी अधिसूचनेमध्ये काही एवढी महत्त्वाची काही माहिती दिलेली नाही. तर या ठिकाणी या नियमांचं महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश बघू शकता सुधारणा नियम 2024 असे या अधिनियमला म्हणावे असे त्यांनी सांगितलेले आहे. याच्यामध्ये हे 2011च्या नियमांमध्ये बदल करण्यात आलेली आहे. तर बघू शकता यामध्ये बघू शकता अनुसूचित जमातीतील उमेदवारांसाठी आवश्यक असलेली उंची 5 सेंटीमीटरने शिथिल करण्याबाबत म्हणजे 5 सेंटीमीटर सूट देण्याबाबत यांनी म्हटलेले आहे. त्याच्यानंतर 2 खंड ड नंतर पुढील खंड जादा दाखल करण्यात येईल. काय म्हटलेले आहे तुम्ही येथे हा पॉईंट तुम्ही बघू शकता, ई पॉईंट यांनी दिलेला आहे. अनुसूचित जमातींसाठी विशेष तरतुदी म्हणजे फक्त ST category, अनुसूचित जमातींसाठी म्हणजे फक्त ST category जे उमेदवार आवश्यक पात्रता शर्तींची पूर्तता करतात अशा अनुसूचित जमातीतील उमेदवारांना आवश्यक असलेल्या उंचीमध्ये 5 सेंटीमीटर इतकी शिथिलता देण्यात येईल असे या ठिकाणी त्यांनी GR मध्ये काढलेलं आहे. आणि बघू शकता महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने हा GR काढण्यात आलेला आहे. आणि खाली या ठिकाणी जी माहिती देण्यात आलेली आहे बघू शकता तोच GR फक्त इंग्लिशमध्ये येथे देण्यात आलेला आहे. आता या ठिकाणी जो मुलींचा प्रश्न आहे की आम्हाला देखील सूट भेटणार आहे की नाही, तर या ठिकाणी मुलांसाठी मेल या ठिकाणी मुलांसाठी आणि फिमेल या ठिकाणी मी लिहित आहे मुलींसाठी. आता आधीची उंची किती होती मुलांसाठी, तर 165 एवढी उंची होती आधी मुलांसाठी. ठीक आहे. त्याच्यानंतर मुलींसाठी आधीची उंची किती होती तर 155, ओके ठीक आहे, 155 होती. आणि मुलांसाठी SRPFची देखील या ठिकाणी SRPF देखील लिहित आहे. त्यांना आधी 168 इथे हाईट होती. ठीक आहे, 168 आता किती राहील? आता मुलांना पोलीस भरतीला आधी 165 होती, हे लक्षात घ्यायचं आहे. 165 आता 5 ने सूट भेटली म्हणजे मुलांना हाईट या ठिकाणी बघू शकता 160 एवढी मुलांना हाईट राहणार आहे, 160. त्याच्यानंतर तुम्हाला बघू शकता मुलींना हाईट होती अगोदर 155, आता ST कॅटेगरीच्या मुलींना सर्वांना किती हाईट राहणार आहे 150. आता इथे उमेदवारांना म्हटलेलं आहे, असं डायरेक्टली उल्लेख केलेला नाही की फक्त पुरुष उमेदवारांना 5 सेंटीमीटर सूट देण्यात येत आहे, ही सर्व मुलींना देखील लागू असणार आहे. मुलींना देखील सूट आहे 5 सेंटीमीटरची, 150 पर्यंत हाईट चालून जाईल मुलींची, फक्त ST कॅटेगरीसाठी हा GR आहे. त्याच्यानंतर SRPFला मुलांना 168 हाईट होती, 168 हाईट होते, SRPFला देखील सूट आहे. आता मुलांना SRPFला ST कॅटेगरीच्या 163 हाईट चालवून जाणार आहे. तर मित्रांनो या GR बद्दल तुमचं या ठिकाणी संपूर्ण शंका दूर झाल्या असतील असे मी मानतो. जर कोणताही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकतात. आता मुलांचा जो दुसरा प्रश्न आहे, सर्व ऑल मुलांसाठी जे जाहिरात किती पदांची येईल, कालच्या व्हिडिओमध्ये मी स्पष्ट याचं उत्तर केलेलं आहे. ही जाहिरात 13 ते 15 हजाराच्या दरम्यान येईल, 13 ते 15 हजाराच्या दरम्यान ही जाहिरात येईल. त्याच्यानंतर मुलांचा प्रश्न जो हा पहिला प्रश्न आहे कव्हर केला. जो दुसरा प्रश्न आहे की या ठिकाणी एकूण ही जाहिरात कधी येईल, कधी येईल तर या ठिकाणी डिसेंबरमध्ये हे मंत्रिमंडळ स्थापित होण्यासाठी आणि स्थिर होण्यासाठी वेळ लागेल आणि जानेवारीमध्ये जागांचा अहवाल मागवण्यासाठी वेळ लागेल. ही जाहिरात 100% तुमची फेब्रुवारीमध्ये आलेली बघायला भेटेल, त्याआधी जाहिरात येणार नाही. आत्तापासून तुम्ही अभ्यासाला लागले तर तुम्ही तयारी करू शकत आहात. ग्राउंडची आत्तापासूनच सुरुवात करा, लेखीची देखील प्रॅक्टिस सुरू करा. ठीक आहे. आता जो मुलांचा दुसरा प्रश्न आहे की एक मिनिट, वयोमर्यादेमध्ये वाढ भेटेल का, तर याच्या वयोमर्यादेमध्ये 100% तुम्हाला वाढ झालेली बघायला भेटेल. 2 ते 3 वर्षाची सूट दिलेली तुम्हाला बघायला भेटेल. कारण ज्यावेळेस मुलांनी आंदोलन केले होते त्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितले होते की पुढील जाहिरात काढून सर्व उमेदवारांना याच्यामध्ये सूट दिली जाईल. तर अशा प्रकारची ही अपडेट होती. याच्या व्यतिरिक्त कोणताही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. अशाच प्रकारच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कोणत्याही प्रकारचे अपडेट मिस होणार नाही. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.